नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. आजकाल आपण जर बघितलं तर बऱ्याच लोकांना पाठदुखी, कंबरदुखी, मणक्याचे दुखणे, गुडघेदुखी, पाय सुजणे, पाय दुखणे, थोडं उभा राहिलं तरी पायामध्ये वेदना सुरू होणे, चाललं तरी त्रास होणे, तसंच पाय बधीर होणे अशा प्रकारच्या तक्रारी होत आहेत. तसेच मणक्याच्या काही तक्रारी होत आहेत की मणक्याची चकती सरकले त्यामुळे खाली वेदना वगैरे होत आहेत. पचनाच्या तक्रारी आज बरेच लोकांना होत आहेत. तर आज आपण बघणार आहे की खूप साऱ्या लोकांना आज ह्या अशा प्रकारच्या तक्रारी का झालेल्या आहेत सुरू, त्याचं मूळचं कारण काय आहे आणि तसल्या तक्रारी आपल्याला आत्ता असेल तर त्या कशा घालवता येतील आणि नसतील तर आपल्याला त्या तक्रारी झाल्याच नाही पाहिजेत, त्यासाठी आपण काय करू शकतो याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी विजय कुंभार, निसर्गोपचार तज्ज्ञ व ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस देत असतो. तसेच लोकांना आरोग्यविषयी मार्गदर्शक म्हणून सुद्धा माझी प्रॅक्टिस चालू आहे. तर आज आपण बघतो की आजकालची आपली जी जीवनशैली आहे त्याच्यामध्ये खूप चुकीच्या पद्धतीनं आपलं जीवनशैली चालू आहे. त्याचा परिणाम असा की बऱ्याच लोकांना कमरेचे त्रास सुरू होत आहेत, मणक्याचे त्रास सुरू होत आहेत, तसेच गुडघेदुखीचे त्रास सुरू होत आहेत, पाय सुजणे, पाय दुखणे, पायातून चमका येणे, सायटिकासारखे त्रास आज प्रचंड लोकांना होत आहेत. तर हे त्रास का होत असतात? तर आपल्या जे काही शरीरामध्ये स्नायू आहेत त्या स्नायूची हालचाल नसणे, ते स्नायू लवचिक नसणे, त्याच्यामधली ताकद कमी होणे, या सर्व प्रकारामुळे ते होत असतात. काय होतं की हालचाल जर नसेल, एका ठिकाणी बसून राहिलो तर तिथले स्नायू हे कडक होतात, स्टीफ होतात व त्याचा परिणाम असा की त्या स्नायूंमध्ये छोट्या छोट्या रक्तवाहिन्या ज्या जात असतात त्याला आपण कॅपिलरीज म्हणतो, त्याच्यातून रक्तपुरवठा सुरळीत होत नाही व पुढच्या अवयवाला म्हणा किंवा पुढच्या स्नायूला म्हणा किंवा हाडांना वगैरे तो रक्तपुरवठा मिळत नाही. परिणाम काय होतं की त्या हाडांची दुखणी सुरू होणे, हाडे घासणे, मग गुडघ्याची वाटी शिजलेली आहे किंवा कमरेची चकती शिजलेली आहेत, अशा प्रकारचे काही आजार उद्भवतात. हे होऊ नये आणि आत्ता जर का कुठले त्रास असतील, पाठीचे त्रास असतील, मणक्याचे त्रास असतील, गुडघ्याचे त्रास असतील, कमरेमधले त्रास असतील किंवा खूप वेळ बसलं तरी स्नायू दुखणे वगैरे किंवा पायातून मुंग्या येणे किंवा पायात वेदना होणे, थोडा वेळ जरी उभा राहिलं तरी आपल्याला कड निघत नाही, जास्त वेळ आपण एका ठिकाणी बसू शकत नाही, जास्त वेळ आपण चालू शकत नाही, जिने चढू शकत नाही, असले प्रचंड त्रास, अशा प्रचंड वेदना आज लोकांना होत आहेत. मग लोक काय करतात, औषधोपचार करतात, पेन किलर खातात. महागड्या पेन किलर किती दिवस खाणार? जास्त दिवस जर पेन किलरवरती आपण राहिलो तर त्याचे साईड इफेक्ट परत होतात. मग हे सगळे औषधं आपल्या पाठीमागं लागतात. हे सर्व होऊ नये बिना औषधाचं आपण एकदम आनंदी, सुखी, निरोगी राहण्यासाठी आपण कोणकोणते व्यायाम करू शकतो तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. हे सर्व व्यायाम प्रकार केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सर्व स्नायूंमध्ये लवचिकता वाढते, रक्ताभिसरण चांगलं होतं. रक्ताभिसरण जर का आपल्या शरीरामध्ये सुव्यवस्थित चालू राहिलं तर पुढची दुखणी, पुढच्या वेदना, पुढचे त्रास, पुढचा औषधोपचार, दवाखान्याचा खर्च, वेळ सर्व आपले टळू शकतात किंवा आपण निरोगी राहू शकतो, आनंदी राहू शकतो. आपण सर्व प्रकारचे खेळ खेळू शकतो, आनंद उपभोगू शकतो, एखाद्या डोंगरावरती चढायचं असेल तर जाऊ शकतो, फिरू शकतो व आपल्या पाठीमागे कुठलंही दुखणं नाही, कुठल्या औषधाचा खर्च नाही, असा आपण निरोगी, आनंदी, सुखी राहू शकतो. त्यासाठी हे जे काय व्यायाम आहेत हे सर्व व्यायाम तुम्ही नीट बघा, त्या पद्धतीनं व्यायाम करायला सुरुवात करा. आत्ता दुखणी असेल तरी करायला सुरुवात करा, दुखणी नसेल तरी करायला सुरुवात करा, कारण दुखणी यायच्या आधीच जर का आपण काळजी घेतली आपली तर त्याच्यापेक्षा चांगलं दुसरं काहीसुद्धा नाही. आपण आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ दिला पाहिजे, त्या पद्धतीनं व्यायाम केलेच पाहिजे. हे सर्व व्यायाम हे रिकाम्या पोटी करायचे आहेत. शक्य झाले सकाळीच करा, सकाळी नाही जमलं तर संध्याकाळच्या वेळेला करा, परंतु हे सर्व व्यायाम केलेच पाहिजे आहेत. हे सर्व व्यायाम जर तुम्ही करत असाल तर तुमचा पाठीचा कणा, तुमची पाठ, तुमची कंबर, तुमच्या पायाचं सगळं सर्क्युलेशन, गुडघे दुखी, तुमच्या पायाच्या वेदना असतील, ह्या सर्व काही तुम्हाला होणार नाहीत. आत्ता असतील तर त्या हळूहळू निघून जातील आणि भविष्यात तुम्हाला हा त्रास होणार नाही. तर सर्वांनी हे व्यायाम नीट पाहून घ्या व या व्यायामाचा आजपासूनच तुम्ही वापर करायला सुरुवात करा, तशा पद्धतीनं व्यायाम करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही निरोगी, आनंदी, सुखी राहशील. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की हे व्यायाम कशा पद्धतीनं करायचं. पहिल्यांदा असं जमिनीवरती झोपायचं आहे, पाठीमागं कठीण भाग असावा, गादीवरती वगैरे नाही. त्यानंतर एक पाय असा वरती घेऊन त्याच्यावरती दुसरा पाय ठेवावा मांडी घातल्यासारखं व गुडघ्यानी दोन्ही हातांनी तो एक पाय उचलावा, जेणेकरून आपल्याला कमरेतून ताण बसेल व आपले स्नायू, आपल्या नसा ह्या ताणल्या जातील. त्यामुळे कमरेतील मसल्स आहेत ते रिलॅक्स होतात व कंबर आपली मोकळी होते, कमरेचा ताण कमी होतो. अशा पद्धतीनं एक जेवढं तुम्हाला जमल एक 2 मिनटं 3 मिनटं हा आत्ता जो व्यायाम चालू आहे तो व्यायाम करावा. याचा कंबरदुखीला खूपच फायदा होतो, नसा मोकळ्या व्हायला खूप फायदा होतो. त्यानंतरनं पाय असे ठेवून कंबर उचलायचे आहे व पोट वरती उचलायचं आहे. त्याच्यामुळे कमरेचे मागचे जे स्नायू आहेत त्याला ताण बसतो, त्याच्यामधील रक्तवाहिन्या मोकळ्या होतात, स्नायू तिकडचे हलके होतात, कंबरदुखीला याचा खूप फायदा होतो. त्यानंतर बॉडी अशी ट्विस्ट करायची आहे, मान एका बाजूला, दोन्ही पाय दुसऱ्या बाजूला, असा थोडासा पीळ दिल्यासारखं करायचं आहे शरीराला. त्याच्यामधून सुद्धा आपले बरेचसे स्नायू, नसा मोकळ्या होतात व आपल्या कंबरदुखीसाठी, पाठदुखीसाठी याचा खूपच चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर पुढचा व्यायाम आहे, त्याच्यामध्ये असे दोन्ही पाय गुडघ्यातून वाकून छातीपर्यंत घ्यायचे आहेत, मान उचलायचे आहे व पाठ अशा पद्धतीनं खाली जमिनीला टेकवायचे आहे. असा नौकासन जे असतं तशा पद्धतीनं ते करायचं आहे, म्हणजे सगळे मणकेचा व्यायाम चांगला होतो. मणके दुखत असेल तर ते त्रास कमी होतो. त्यानंतर पुढच्या व्यायामामध्ये तशाच पद्धतीनं पाय गुडघ्यातून वाकून हातात पकडायचे आहेत व आपल्या जो पाठीचे स्नायू आहेत त्या दोन्ही पाठीच्या स्नायूंना चांगला व्यायाम द्यायचा आहे. असं दोन्ही बाजूला फिरून मणक्याच्या बाजूचे जे काही सपोर्टिंग स्नायू असतील त्याचा याच्यामुळे व्यायाम होतो व ते स्नायू मजबूत होतात. अशा पद्धतीचे हे जे व्यायाम आहेत आत्ता आपण जे बघितले ते व्यायाम जर आपण नियमित करत राहिलो तर आपल्या पाठीचे स्नायू, आपला मणका, तसंच आपल्याला जे काही कंबरदुखीचे त्रास, गुडघेदुखीचे त्रास, पोटाच्या तक्रारी होत असतील किंवा पायांचे जे काही त्रास असतील यातले बरेचसे त्रास तुम्हाला कमी झालेले दिसतील व काही कालावधीनंतर कोणताही त्रास तुम्हाला राहणार नाही. तसेच जरी त्रास नसतील तर हे व्यायाम करत चला, जेणेकरून तुम्हाला भविष्यात हे त्रास होणार नाहीत. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जी काही उपयुक्त माहिती पाहिली त्याचा तुम्ही सर्वांनी उपयोग करून घ्यावा. धन्यवाद. तसेच आपल्याला या चॅनलमार्फत जी आरोग्यविषयक माहिती मिळत असते ती मिळण्यासाठी आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसाठी, आरोग्यपूर्ण माहिती.